New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे बंडगरमाळ परिसरातील घरफोडीच्या अवघ्या 12 तासात छडा लावण्यास शिवाजीनगर पोलिसांना यश आलं. या प्रकरणी बंडगरमाळ परिसरातील ऋषिकेश सपली या 25 वर्षीय सराईत चोरट्यास पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून रोख रक्कम आणि दागिने असा 2,01,500 रुपयांचे दागिने हस्तगत केल्याचं पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितलं. इचलकरंजी येथे बंडगरमाळमधील ज्ञानेश्वर गल्लीतील ओंकार डांगरे यांच्या घरात 5 मे रोजी चोरट्यानं प्रवेश करून कपाटातील सोन्याचे 2.5 तोळ्याचं मंगळसूत्र आणि रोख रक्कम असा 2,10,000चा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी डांगरे यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या चोरीच्या अनुषंगानं तपास करताना गुन्हे शोध पथकाला ऋषिकेश सपली हा चोरलेले दागिने विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे शोध पथकानं सापळा रचून सपली याला पकडला असता त्यानं चौकशीत चोरी केल्याची कबुली दिली. त्याची झडती घेतली असता चोरलेलं मंगळसूत्र आणि रोख रक्कम मिळून आली. त्याच्याकडून 2,01,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ऋषिकेश सपली याच्यावर यापूर्वीही चोरीचा गुन्हा दाखल असल्याचं पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितलं. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने, सुकुमार बरगाले, अरविंद माने, सुनील बाईत, सतीश कुंभार, विजय माळवदे, मोहसिन पठाण, अविनाश भोसले सहभागी झाले होते.